नमस्कार. फटाके उडवताना नको ते शहाणपण कशाला? फटाक्यावर ठेवला स्टीलचा ग्लास अन झाला मोठा स्फोट. दिवाळीचा आनंद क्षणातच झाला नाहीसा. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. काल सर्वांनीच लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम मोठ्या दणक्यात साजरे केला. प्रत्येकाच्या घराघरात दिव्यांची आरास पाहायला मिळाली. बरोबरच फटाक्यांच्या आवाजाने परिसर दणाणून सोडला. याच फटाके फोडताना आपण काही वेळा नको ते शहाणपण करत असतो. कुठे त्याच्यावरती बॉक्स ठेवतो, नाहीतर अजून काहीतरी ठेवतो अन फटाके फोडतो. मात्र असंच शहाणपण करणाऱ्या एका वीस वर्षीय तरुणाला चांगलंच ते भोवलं असून त्यामध्ये त्याचा मृत्यू झाल्याची दुःखद घटना घडली आहे. उत्तर प्रदेशातील नोएडा येथील एका कुटुंबासाठी दिवाळीचा उत्साह, आनंद एका क्षणातच दुःखात बदलला. नोएडा येथील सेक्टर त्रेसष्टमधील छिजरसी कॉलनीमध्ये फटाके फोडताना स्टीलचा ग्लास फुटला आणि त्या ग्लासचे तुकडे वीस वर्षीय तरुणाच्या शरीरात घुसले आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. दिवाळीच्या दिवशीच ही दुःखद घटना घडल्याने परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. फटाके फोडताना तरुणाने त्याच्यावर स्टीलचा ग्लास ठेवला होता. मात्र तो फटाका फुटताच तो ग्लासही त्याबरोबर फुटला आणि त्याचे तुकडे तुकडे झाले. ते तुकडे तरुणाच्या शरीरात घुसले आणि तो रक्तबंबाळ झाला. तात्काळ त्याला कुटुंबियांनी रुग्णालयात नेले, मात्र उपचारादरम्यानच त्या तरुणाचा मृत्यू झाला.